नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील काजळ माया ही थ्रिलर मालिका अकरा जानेवारीला प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. ही सिरियल अलीकडेच प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. मात्र टी आर पीमुळे काजळ मायाला अवघ्या दोन महिन्यात गाशा गुंडाळावा लागला. अकरा जानेवारीला रात्री साडे अकरा वाजता या मालिकेचा अंतिम भाग प्रसारित केला जाईल. स्टार प्रवाहावर आता तुझ्या सोबतीने ही नवीन मालिका सुरू होणार आहे. सुरुवातीला ही मालिका बारा जानेवारीपासून ऑन एअर होणार होती, पण आता ही मालिका एकोणीस जानेवारीला प्रसारित केली जाईल. सुरुवातीला या मालिकेला रात्री नऊ वाजताचा स्लॉट देण्यात आला होता. यामुळे नशीबवान मालिकेचं काय होणार असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण झाला. पण आता नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार नशीबवान मालिकेचा नऊ वाजताचा स्लॉट जैसे थे राहणार आहे. स्टार प्रवाह आदिनाथ कोठारे नशीबवान मालिकेचा स्लॉट बदलणार नाही. याउलट तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेची वेळ प्रदर्शनाआधीच बदलण्यात आली. तुझ्या सोबतीने ही मालिका येत्या एकोणीस जानेवारीपासून रात्री दहा वाजता प्रसारित केली जाईल. सध्या स्टार प्रवाहावर रात्री दहा वाजताच्या स्लॉटला येड लागलं प्रेमाचं ही मालिका प्रसारित केली जाते. राया मंजिरीची येड लागलं प्रेमाचं ही मालिका बंद होणार का असा प्रश्न चाहत्यांच्या मनात निर्माण झाला. लवकरच याबाबत अधिकृत माहिती स्टार प्रवाहाकडून दिली जाईल. दरम्यान नशीबवान मालिकेच्या प्राईम प्राईम टाईमच्या स्लॉटमध्ये बदल न करण्याचा निर्णय घेतल्यामुळे चाहते खुश झाले आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेता आदिनाथ कोठारेची प्रमुख भूमिका आहे. तर तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेबद्दल सांगायचं झालं तर या मालिकेत यतशा, अजिंक्य आणि माधवी या कलाकारांच्या मुख्य भूमिका असतील.